तर शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मेक इन इंडियाचं मशीन आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. विविध प्रकारच्या मशीन मेक इन इंडियाच्या तुम्हाला साडेतीन एच पीपासून तुम्हाला तेरा एच पीमध्ये आपल्याकडे वेगवेगळे मॉडेल आहेत. वेगवेगळे मॉडेलचे फायदे काय शेतकरी मित्रांनो, आता सध्या मजूर मिळत नाहीत तुम्हाला. मजूर मिळत नसल्यामुळं वेगवेगळे प्रकारचे मशीन, आधुनिक मशीन आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये उपलब्ध असतात. शेतकरी मित्रांनो, ह्या मशीनला सर्व प्रकारच्या सबसिडी उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, सबसिडी तुम्हाला पन्नास टक्के गव्हर्नमेंट सबसिडीमध्ये अप्रुव्हल असे आपल्याकडे मशीन आहेत. किसान क्रॉपचं मेक इन इंडियाचं मशीन आपल्याकडे तुम्हाला चिकलणी, रेझर, नांगर, भांगलणी, अंतर्गत मशागतीसाठी, आल्यासाठी, ऊसासाठी, डाळिंबाची बाग असून द्या, सर्व प्रकारच्या फळबागासाठी ही मशीन उपलब्ध आहेत. ह्याला वेगवेगळे पेरणी यंत्र तुम्ही जोडू शकता, शीट असेंब्ली जोडू शकता. सर्व प्रकारची माहिती आपण ह्या मशीनची घेणार आहे. कोणतं मॉडेल प्रत्येक शेतकरी महाराष्ट्रामधील आम्ही तुम्हाला पाच हजार रुपयात घरपोच मशीन देणार आहे. शासकीय सबसिडी मान्यता देणार आहे आणि ह्याला लोन शेतकरी मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये आपले त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी मोठा मॉल आहे. वेगवेगळ्या मशीन आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ब्रश कटरचे बी आपल्याकडे ऑफर भरपूर प्रमाणात आहेत. पॉवर विडरचे आहेत, मळणी नांगर आहेत, रोटावेटर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे छोट्या मोठ्या अटॅचमेंट वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडं तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला नक्की व्हिडिओ तुम्हाला आवड, शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघा, तुमच्या फायद्याचा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आता ह्या मशीनची माहिती घेऊया की हे मशीन कोणतं आहे. शेतकरी मित्रांनो, हे दोनशे वीस म्हणून मॉडेल आहे. एकदम असं जबरदस्त पेट्रोलमध्ये सहाशे ते सातशे मिली ही पेट्रोल खातं. तुमचं एक तासाचं काम म्हणजे सहा साठ ते सत्तर रुपयाच्या कामामध्ये एक हजार रुपयाचा फायदा तुम्हाला मिळू शकतो. साठ सत्तर रुपयाचा फायदा म्हणजे काय की साठ सत्तर रुपयाचं पेट्रोल टाकलं म्हणजे एक हजार रुपयाचं मशीन काम करतं. आठ तास चाललं, आठ हजार रुपयाचं काम झालं शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे मशीन पूर्णपणे मेक इन इंडियाचं आहे. ह्याला तुम्हाला तीन अटॅचमेंट आपण फ्रीमध्ये देत असतो. तीन अटॅचमेंट तीन अटॅचमेंट कोणते कोणते तुम्हाला रेझर देणार, नांगर देणार, तीन पारी कल्टिवेटर देणार आहे शेतकरी मित्रांनो. तीन पारी कल्टिवेटर ह्या मशीन बरोबर देणार आहे. मशीनची किंमत आहे पंचेचाळीस हजार रुपये फक्त. ह्याला डिस्काउंट ऑफर तुम्हाला दहा हजार रुपये डिस्काउंट ऑफर देणार आहे शेतकरी मित्रांनो. दहा हजार रुपये आणि तुम्हाला घरपोच तीन वस्तूमध्ये सात एच पीचं पेट्रोलमध्ये मशीन दोनशे वीस पी म्हणून मॉडेल मिळणार मिळणार आहे. क्लच सिस्टीम आहे. ह्या क्लच सिस्टीमचा फायदा काय, मशीन जर जाग्यावर जाग्यावर मशीन मागं पुढं होतं, दाबलं तर मागं पुढं होतं, नाही तर मशीन मागं पुढं होत नाही. त्यामुळं तुम्हाला रिक्स नाही, पायाला दुखापत होणार नाही ह्या मशीननं. ह्यासाठी क्लच सिस्टीम कंपनीने दिलेलं आहे. ह्याला घेरचं सिस्टीम हातात दिलेलं आहे. घेरचं सिस्टीम हातात देण्याचा फायदा काय, तुम्हाला शेतकरी मित्रांना घेर खाली ही करून तुम्ही त्रास होतो, त्यासाठी कंपनीनं वरती दिलेला आहे. किसान क्रॉपचा लोगो दिलेला आहे मेक इन इंडियाचा. शेतकरी मित्रांनो, किसान क्रॉप हे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून नवीन नवीन अटॅचमेंट बनवती. हातात शेतकरी मित्रांनो रिव्हर्स क्लच दिलेला आहे. रिव्हर्स रिव्हर्सनं हातात हे मशीन तुमचं रिव्हर्सनं हाताने मागं पुढं मागं होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, ह्याला ॲक्सिलेटर हातात दिलेलं आहे, ऑन ऑफचा स्विच दिलेला आहे, ऑन ऑफचा स्विच दिलेला आहे. तुमच्या उंचीच्या प्रमाणे हँडल कमी जास्त करू शकता तुम्ही, याला दिलेला आहे. पाठीमागच्या साईडला मशीन बघायचं झालं तर पाठीमागच्या साईडला डीप पट्टी दिलेली आहे. डीप पट्टी डीप पट्टीचा फायदा काय की मशीन तुम्हाला उंचीच्या प्रमाणे कमी जास्त तुम्हाला खोलीवर घालू शकतं. ह्याला टायर शेतकरी मित्रांनो दिलेले आहेत. ह्याला टायर पंक्चर होऊ नये म्हणून असे टायर दिलेले आहेत. तुम्ही कुठे बी शेतात गेल्यानंतर टायर पंक्चर झाला तर त्याचा त्रास <coughs> होत नाही. दुसरी गोष्ट, एअर क्लीनर चांगल्या क्वालिटीत दिला आहे. कंपनीचं स्वतःचं इंजन दिलेलं आहे, ॲम्ब्युसिन करून स्वतःचं इंजन दिलेलं आहे कंपनीचं. आणि स्टँड पुढं मशीनला स्टँड दिलेला आहे. परत मशीन चालू करताना ह्याला स्टार्टरची गरज होत नाही, डायरेक्ट किक मारली की डायरेक्ट चालू होतं, असं ही मशीन दिलेलं आहे. ह्याला चॉक दिलेला आहे. हे दोनशे वीस मॉडेल आपण आता ह्याची किंमत पंचावन्न हजार पंचेचाळीस हजार रुपयाला मार्केटमध्ये ऑल महाराष्ट्रामध्ये विकतात. आम्ही फक्त हे मशीन पस्तीस हजार रुपयामध्ये हे मशीन, त्याबरोबर तीन अटॅचमेंट फ्री, शासकीय सबसिडी बी ह्या मशीनला पन्नास टक्के आहे, तुम्हाला घरपोच मिळणार आहे. जर मशीन खरेदी करण्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून शासकीय सबसिडीबद्दल माहिती घेऊ शकता.